मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण टरबुजी फेक नरेटिव्हचा पर्दाफाश करणार आहोत आणि महाराष्ट्रामधील भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारणार आहोत की फेक नरेटिव्ह म्हणजे हेच का? मग नक्की असा प्रश्न का विचारायचा ते व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की समाज माध्यमाचा भाजपने पुरेपूर वापर करून दोन हजार चौदाला ते सत्तेवर आले होते. त्यांची स्वतःची एक I T sale आहे आणि मग दोन हजार चौदा पूर्वी विरोधकांकडे खास अशा टीम नव्हत्या, प्रशिक्षित असे कार्यकर्ते नव्हते आणि त्या काळी I T sale हे भाजपने अस्तित्वात आणलं होतं. मी देखील दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आणि तिथून नंतरचा काही काळ भाजपच्या I T सेलमध्ये काम केलेलं आहे. मी जे एवढं भाजपच्या विरोधात बोलतो ना, तर त्याचं कारण तेच आहे की त्यांच्यामध्ये शिरून मी सर्व, मला ती माहिती आहे की कशा पद्धतीने चालतं. तर मग मित्रांनो, त्यांनी खूप मोठे फोटो मॉर्फ करणं, खोटी माहिती पसरवणं किंवा लांबलचक निबंध लिहिणं आणि मग समोरच्याला ते खरं वाटण अशा पद्धतीने अनेकांनी ती एकच गोष्ट शेअर केल्यामुळं, पोस्ट केल्यामुळं मग खोट्याचं देखील खरं होतं असं एकंदरीत ते सर्व चित्र होतं. आणि मग आपल्याला आठवतं दोन हजार पंधरा सोळाचं अमित शहांचं एक भाषण आहे, बहुतेक उत्तर प्रदेशमधील भाषण आहे की कुछ भी बात हो, चाहे वो सच हो चाहे वो झूठ हो, बस फैलती रहनी चाहिए, शेअर करते रहो, शेअर करते रहो, शेअर करते रहो. आणि असं जे त्या भाषणात बोलले होते त्याच भाषणामध्ये त्यांनी एका कार्यकर्त्याचा सत्कार देखील केला होता. आणि हा सत्कार नक्की का केला होता, तर उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टी हा एक प्रबळ पक्ष आहे आणि मग एक निवडणूक होती विधानसभेची, बहुतेक दोन हजार सोळाची निवडणूक होती आणि त्यावेळी मुलायमसिंग यादव आणि अखिलेश यादव यांच्यामध्ये काहीसे मतभेद होते आणि मग ज्याचा सत्कार अमित शहांनी केला होता त्यांनी एक फेक बातमी पसरवली की अखिलेश यादवने मुलायम सिंग यांच्या तोंडात मारली, थोबाडीत मारली किंवा चापट मारली. अशा पद्धतीने एक फेक बातमी सोशल मीडियावरती प्रसिद्ध केली आणि मग ती अनेकांनी शेअर केली आणि त्याचा परिणाम हा निवडणुकींवरती झाला आणि समाजवादी पक्ष हरला आणि भाजपा जिंकली आणि त्यामुळं त्या कार्यकर्त्याचा अमित शहांनी सत्कार केला होता. आणि मग त्यामुळं जेव्हा अमित शहांचं नाव अहमद शाह अब्दाली असं पडतं तेव्हा मला त्यामध्ये सत्यता वाटते.
मग मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपण म्हणजे पूर्वी जास्त हा शब्द ऐकण्यात आला नव्हता. दर निवडणुकीला देवेंद्र फडणवीस काय करतात की नवीन नवीन शब्द अस्तित्वात आणतात. कधी ते स्ट्राईक रेट आणतात, कधी ते निवडणुकीचं अरिथमॅटिक असं आणतात शब्द. आणि त्यानंतर आत्ता काही दिवसांपूर्वी त्यांनी शब्द आणला फेक नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह. आणि मग जेव्हा दोन हजार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपला मोठं अपयश आलं महाराष्ट्रामध्ये, तर ते असं म्हटले की विरोधक फेक नरेटिव्ह पसरवण्यामध्ये यशस्वी होऊ शकले. फेक नरेटिव्ह म्हणजे नक्की काय होतं? तर त्यांचं असं म्हणणं होतं की संविधान बदलाची जी काही चर्चा आहे, भाषणांमधून जे काही बोलले गेलं ते फेक नरेटिव्ह होतं. तर माझ्या मते ते अजिबात फेक नरेटिव्ह नव्हतं, कारण भाजपचेच लोक चारसो पार म्हटले होते आणि भाजपच्याच कितीतरी नेत्यांनी, चार पाच नेत्यांनी स्वतः आम्हाला चारशे पार का पाहिजे तर आम्हाला संविधान बदलायचे असं थेट म्हटले होते. त्यांच्या बाईट देखील युट्यूबवर उपलब्ध आहेत. आणि हे देवेंद्र फडणवीस चक्क त्यालाच म्हणले हे फेक नरेटिव्ह आहे. मग आता इथं आपण भाजपई फेक नरेटिव्हचा, टरबुजी फेक नरेटिव्हचा, कलंकित फेक नरेटिव्हचा, फडतुसी फेक नरेटिव्हचा का मग ढेकणाच्या फेक नरेटिव्हचा, तुम्हाला काय पाहिजे तो शब्द वापरा, तर त्या नरेटिव्हचा पर्दाफाश करणार आहोत. समाज माध्यमांवरती बाजूला जी दिसत आहे तर हा फोटो सध्या खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होत आहे. ट्विटरवरती खास करून व्हायरल होत आहे. राहुल गांधी उभा आहेत आणि त्यांच्यासमोर उद्धव ठाकरे हे खूप मोठे झुकल्यासारखा हा फोटो आहे. आणि मग या फोटोमधून मग जे भाजपच्या लोकांचे हँडल आहेत, भाजपचे जे मोठे मोठे ज्यांना जास्त फॉलोअर्स आहेत त्यांनी हे सर्व पोस्ट केलेलं आहे. फेसबुकवर देखील तुम्हाला पाहायला मिळेल, व्हॉट्सअपवर देखील कोणाला आलेला हा फोटो असू शकतो. तर आणि वरती मग ती माहिती लिहिली की हिंदू हिंदुत्व सोडून किती झुकणार वगैरे वगैरे वगैरे. मग ते त्यांच्या पद्धतीने हिंदुत्व सोडलं आणि कुठं काय झालं. तर अशा पद्धतीचा हा फोटो आहे. आणि हा फोटो जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्यामध्ये आपल्याला दिसतं की हा फोटो खराच असावा आणि खरंच मग राहुल गांधींच्या समोर उद्धव ठाकरे झुकलेत का काय. आणि मग हा फोटो अशा पद्धतीच्या काही ट्विटर हँडलवर आहे की ज्यांना नरेंद्र मोदी सुद्धा फॉलो करतात. म्हणजे आता हा जो मी दाखवला हा कंगना रनौत ग्रुप असं काहीतरी आहे ते ट्विटर हँडल, त्याच्यावरती पोस्ट झालेला आहे. मग आता हा फोटो खरा का खोटा आहे जेव्हा पडताळणी करायला गेलो मी तर तेव्हा मग मला वेगवेगळे दोन फोटो दिसले. त्यामध्ये हा पहिला फोटो पहा. या फोटोमध्ये ओरिजिनल फोटो आहे हा की राहुल गांधी आहेत, त्याच्या बाजूला उद्धव ठाकरे आहेत आणि सरळ सरळ उभा आहेत, हातामध्ये गुच्छ आहे आणि ते कॅमेऱ्याला पोज देत आहेत. आणि मग हा एक फोटो झाला. आणि आता हा दुसरा फोटो पहा.
या दुसऱ्या फोटोमध्ये उद्धव ठाकरे हे झुकून नमस्कार करत असताना दिसत आहेत आणि समोर एक वृद्ध जोडपं आहे, दाम्पत्य आहे आणि हे दोघे जण जे आहेत तर ते अरविंद केजरीवाल यांचे आई आणि वडील असल्याचं समजतं. आणि मग जेव्हा दिल्ली दौऱ्यावर उद्धव ठाकरे होते तेव्हा अरविंद केजरीवाल यांच्या घरी ते भेटायला गेले होते आणि त्यांच्या घरी त्यांनी त्यांच्या आई वडिलांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांनी वडीलधाऱ्यांच्या समोर थोडंसं झुकून त्यांना नमस्कार केल्याचा हा फोटो आहे. आणि मग भाजपाईंनी या दोन्ही फोटोंना मॉर्फ केलं, काय त्याचा फेक फोटो बनवण्याचा प्रयत्न केला आणि मग राहुल गांधींच्या समोर तो झुकलेला फोटो उचलला आणि तो इकडून टाकला आणि खरा जो फोटो आहे तो काढून टाकला. आणि मग अशा पद्धतीने आता हे दोन्ही दिसत आहेत तुम्हाला की एकीकडं खरा फोटो आहे, दोन्ही फोटो खरे, दोन फोटोचा एक फोटो बनवलेला आहे आणि दुसरा हा खोटा फोटो आहे. आणि मग यावरून लक्षात येतं, तुमच्या देखील हे सर्व पाहण्यात आलं असेल, ऐकण्यात आलं असेल. हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच हे आहे की फडणवीसांनी दोन हजार चोवीस निवडणुकीनंतर विरोधक फेक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये यशस्वी झाले असं ते म्हटले. तर देवेंद्र फडणवीस, भाजपाईंनो, अरे तुम्ही दोन हजार चौदा पासून याच्यावरच सर्व तरत आलेला आहात. भोळ्या भाबड्या आणि मंदबुद्धी, ज्यांनी बुद्धी घाण टाकलेली आहे अशा अंधभक्तांना या सर्व फेक नरेटिव्ह मध्ये बांधून ठेवलेलं आहे. आणि त्या मंदबुद्धी अंधभक्तांना, कमळगड्ड्यांना, काय आणखी ज्या उपमा लावाव्यात त्या कमीच आहेत, मोदरीच्यांना तुम्ही वापर करून घेताय त्यांच्या त्या सोशल मीडियाचा आणि त्यांना फक्त धंद्याला लावलेला आहे. चाळीस पैसे पर पोस्ट असं काहीतरी मागं म्हणायचे, वाढले का नाही मला आणखी माहीत नाही, कारण मी जेव्हा काम केलं काही महिने तर त्यावेळेस काही पैसे वगैरे मिळत नव्हते, थेट जीमेल यायचे. तर अशा सर्व लोकांना तुम्ही धंद्याला लावलेला आहे आणि खोटं कसं पसरवायचं यामध्ये तुम्ही माहीर आहात. आणि मग जेव्हा दहा वर्षापूर्वीची परिस्थिती वेगळी होती, विरोधकांकडे टीम नव्हत्या, परंतु आता तुमचं खोटं जास्त चालणार नाही, कारण फॅक्ट चेकसाठी वेगवेगळ्या साईट आलेल्या आहेत आणि माझ्यासारखे काही युट्यूबर किंवा काही सोशल मीडियामध्ये काम करणारे लोक ज्यांना खरंच जिज्ञासा आहे सत्य काय आहे ते पाहण्याची, तर ते भाजपांचा या कमळीच्या कमळीच्या फेक नरेटिव्हचा पर्दाफाश करण्यासाठी उत्सुक असतात. तशाच पद्धतीने हा पर्दाफाश आपण सर्व फोटो दाखवून भाजपांचा केलेला आहे. आणि आता मग हा सर्व व्हिडिओ झाल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारायचा आहे की देवेंद्र फडणवीस, तुम्ही जे फेक नरेटिव्ह म्हटलात तर ते हेच फेक नरेटिव्ह आहे का? हा व्हिडिओ भरपूर शेअर करा, थेट देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या बड्या नेत्यापर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने शेअर करा. आणि या व्हिडिओविषयी तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.